राजकारणी म्हणान माका नावा नको ठेवूस. ऐन इलेक्शनच्या तोंडावर हाडलंय तुमच्यासाठी स्कीमचो पाऊस. ए, स्कीम आली, स्कीम आली, स्कीम आली, स्कीम आली. पण ही स्कीम मिळवण्यासाठी काही अटी असत.
अटी असून असून काय असणार आहेत? आपण या देशाचे नागरिक आहोतच.
अजून काही कागदपत्र लागतील ते जमवू रे.
आणि गरीब नागरिक पाहिजे तो तर मी आहे.
अट क्रमांक 1.
या अटीत मी नाही बसत.
अट क्रमांक 2.
शिट, कालपर्यंत ह्या अटीत बसत होतय, आता नाही बसतले. कालच माझा बर्थडे झालो ना.
Belated happy birthday.
हा, इंग्लिश?
हो, इंजिनियर बेरोजगार.
हा, बरोबर आहे.
अट क्रमांक 3.
टाटा बाय गो बाय, आपण ह्याच्यात नाही बसत.
अट क्रमांक 4. हं? खय गेले सगळे? मरांदेत. आपल्या गावात कोणाका स्कीमची गरज नाही, सगळे श्रीमंत असत. हं? पण माका याची गरज लागतली. भांडीवालीक देतय आणि तिच्याकडनं भांडा घेतय. हं? पण खयचं घेऊ? हा, चमचे घेतय, ते माप गावतले. तसंही आता इलेक्शन येता, चमच्यांची गरज लागतलीच माका. हा? चला येतय. हे, ह्या रवला, ह्या पण घेऊन जातय.